नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर मोबाईल उघडला तर सगळ्या प्रसार माध्यमातून आणि इंस्टावर यूट्यूबवर सगळं तेच सौरभची हत्या. आणि हत्या कोणी केली तर त्याच्या बायकोने. हा तर विषय सगळ्यांना माहितीच असेल. तर चला म्हणलं चला आपल्या सबस्क्रायबरसाठी ज्यांना माहिती त्यांना तर माहितीच आहे स्टोरी, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी बघा ही गोष्ट मी घडलेली आहे, ती बनवत आहे. आणि खूप वेदनादायी आणि ऐकल्यावर मन सुन्न होणारी गोष्ट आहे बघा. खूप वाईट दिवस आले ते. आणि वाईट दिवस कशामुळं, वीस वर्षापूर्वी तीस वर्षापूर्वी महिलांना वाईट दिवस होतं. नवरा एक झाले दुसरी, दुसरी झाली तिसरी, तिसरी झाली चौथी बायका मिळायच्या. महिलांवर अन्याय अत्याचार होतं. पण आताच्या काळात तसं नाही. सरकारने महिलांच्या बाजूने कायदा आणल्यामुळं महि महिला सक्षम बनलेल्या आहेत, त्यांना अधिकार आलेले आहेत. चांगलं म्हणजे त्यांचं चांगलं झालं, ही चांगली बातमी गो, सरकारने चांगलं केलं. पण ह्याचा फायदा घेऊन किंवा ही जी महिलांना मोकळीक जगण्यासाठी मोकळीक मिळालेली आहे ह्याचा गैरफायदा घेऊन काही अशा वाईट प्रवृत्तीच्या महिला आहेत, त्यातलीच एक मुस्कान. तर तिनं सौरभ नावाच्या मुलाशी प्रेम प्रेमविवाह केला. सौरभचा आई त्या मुस्कानच्या घरी आजोबाकडे ज्योतिष बघाय जायची, मुस्कानच्या आजोबाला ज्योतिष विद्या यायची. तेव्हा त्यांच्या गा त्यांची ओळख झाली आणि त्यांचं प्रेम जमलं. नंतर सौरभच्या घरी येणं जाणं चालू झाल्यानंतर दोघांचं एकमेकावर जीव जडला आणि तो सौरभ तिच्याशी लग्न करण्यासाठी घरच्यांना सांगू लागला. तर तिच्या त्याच्या घरचे काय म्हणायचे, नको लग्न करू. आणि नियतीने हा त्यांना काहीतरी संकेत दिला होता की मुलगी चांगली नाही आहे, नको लग्न करू. पण तो काय ऐकत नव्हता. तो मला केली तर हीच बायको करायची. आणि त्यांनी तसं केलं. दोन हजार सोळामध्ये दोघांनी लग्न केलं. लग्न केल्यानंतर दोघांचा संसार सुरू झाला आणि दोन तीन वर्ष खूप सुखाने आनंदाने गेली. गेल्यानंतर काही दिवसांनी त्याचा फर्निचरचा इथं बिझनेस होता, लाकडी फर्नि फर्निचर बनवायचा सौरभचा. त्यात काय त्याला जास्त इन्कम नव्हती, म्हणून तो मला मी यू केला जाऊन बाहेरच्या देशात जाऊन खूप पैसे कमवून आणतो. तो लग्नाच्या आधी बी you केला गेलता आणि नंतर यू केवरून आल्या बी आता पुन्हा फर्निचरचं हे केलं ना. आता म्हणला मी जातो, जास्त पैसा मिळेल. त्यांना मुलगी झाली.
मुलगी झाल्यानंतर दोघंजण वेगळे राहत होते आईवडिलांपासून सौरभच्या. त्यांनी एक बंगला घेतला होता विकत भाड्याने, त्या भाड्याच्या बंगल्यात ते राहत होते. त्या सौरभला जायला नको म्हणत होती मुस्कान, तो इथंच राहा म्हणत होती. सौरभचं बी खूप चुकलं बघा, त्याला जायचं होतं ना तर तिला घेऊन त्याने संग जायचं होतं, नाहीतर आपली एक लाख तिथं मिळतो, इथं पन्नास हजार मिळू द्या, नाही तर तीस हजार मिळू द्या, आपली अर्धी खायची आणि सुखाची खायची. पण आजकालच्या मुलांचं तसं नाही बघा, त्यांना झपाट्याने श्रीमंत व्हायचंय. ह्या झपाट्याने श्रीमंत व्हायच्या नादात बघा हळूहळू हळू कसं वैवाहिक जीवनाचं वाटोळं होत चाललंय. मग तो एकटा गेला, ही तर एकटी पडली. ही वेगळी सासू सासऱ्यापासून राहत होती, घरात किरकिर व्हायची म्हणून ती वेगळीच राहत होती, लांब राहत होती. आणि मुलगी बी तिची आईकडंच तपल्या ठेवायची, कधी आणायची कधी आईकडं ठेवायची. मग तो गेला की ही झाली दोन हजार अठरा एकोणीसमध्ये मोकळीच एकटीच. मग तिच्या व्हॉट्सअप ग्रुपवर शाळेतील मु मुलांचा नंबर मिळाला एका मैत्रिणीकडून तिला, त्या साहिलचा, जो तिचा आठवीतला शाळेतला फ्रेंड होता. नंबर मिळाल्यानंतर दोघाचं चॅटिंग सुरू झालं, एकमेकाचा फोन नंबर एकमेकाला गेलं, भेटीगाठी सुरू झाल्या आणि ह्याचं रूपांतर प्रेमात झालं. जसं आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलंय तसंच झालेलं आहे. नंतर साहिल आणि ती मुस्कान दोघं एकमेकाशिवाय राहू शकणार. ते नंतर जो दोघांचं सुरू झालं बघा लफडं, साहिलचं आणि मुस्कानचं. बरं चालू होऊ द्या. झाल्यानंतर तिच्या नवऱ्याने एकदा चॅटिंगमध्ये तिला पकडली दोन हजार एकोणीसमध्ये आणि तिला भांडणं झालं दोघांचे, नवरा बायको चाले चालू. मग तिला घटस्फोट मागायला लागला. पण हाच घट घटस्फोट जे आई वडील लग्न करताना नको म्हणत होती, तीच आई वडील म्हणली आता नको घटस्फोट घेऊ, मुलगी झाली, त्या मुलीचा विचार दोघं बी करा. तिला संधी सुधारायची दिली बघा त्यांनी एक. आणि बरं ती बी म्हणली माझं चुकलं, इथनं पुढं मी बोलणार नाही त्या साहिलसोबत, विषय कट करीन. झालं चांगलं. झाल्यानंतर काही दिवसांनी अजून तो माघारी गेला सौरभ यू केला बाहेरच्या देशात पैसे कमवायला. झालं गेला की हिनं अजून सुरुवात केलीच बघा त्या साहिलसोबत अनैतिक संबंध करायला. त्या बंगल्यावर जिथं भाड्याने ती राहत होती त्या फ्लॅटवर त्या पोराला बोलवून घ्यायची. आणि साहिलविषयी सांगायचं राहिलं तुम्हाला, तो साहिल सिगरेट वडायचा, बिअरच्या बाटल्या त्याच्या रूममध्ये आता घावल्या, आणि गांजा वडायचा, ड्रग्स घ्यायचा.
असा नशेडी साहिल होता आणि गाड्यांचा बिझनेस करायचा, गाड्या विकायच्या, कमिशन काढायचा. असा हुबाला मुलगा होता बघा. आणि त्याच्यासोबत तिनं जुळलं आणि त्याची गांजा, सिगरेट वडायची, बियर पाजायची ही सवय त्या साहिलनी मुस्कानला बी लावली. झालं हिचं बी चटकली बाई. गांजा वडायची, दारू प्यायची, धिंगाणा घालायची. त्या रूममध्ये ती मा मालक बघायचा, रूम मालक त्याला काय घेणं होतं, त्याला आपल्या भाड्याची घेणं देणं होतं. तर दोघंजण धिंगाणा घालायची, पण घालू द्या. असं वर्षभर चाललं. वर्षभर चालल्यानंतर आता अठ्ठावीस गेल्या महिन्यात सव्वीस फेब्रुवारीला त्या मुस्कानचा बड्डे होता आणि अठ्ठावीस फेब्रुवारीला त्याच्या मुलीचा बड्डे होता. तर माही नाव होतं मुलीचं. माहीचा बड्डे आहे आणि बायकोचा बड्डे म्हणून तो यू केवरनं आला सौरभ नवरा. आल्यानंतर खूप व्हिडिओ आले ते बघा सोशल मीडियाला, त्यांनी बड्डे साजरा केलेला, पार्टी केलेली, डान्स डान्स केलेलं. कुणी म्हणणार पण नाही ह्याचा जीव गेला असेल म्हणून. मग बड्डे साजरा केला, बायको बायकोला मुलीला त्यांनी गिफ्ट आणलं, सगळं चांगलं असताना त्या घरमालकाने एक दिवशी सौरभला मुस्कान नसताना सगळं सांगितलं की म्हणला असा असा मुलगा येतोय तो साहिल, आणि खूप दिवसापासून त्यांचं संबंध चालू इथं येतोय, रा रात्रभर राहतो, दिवसभर राहतो, जेव्हा येईल तेव्हा येतो. आणि मग ह्याला कळल्यानंतर ह्यानी तिला भांडायला सुरुवात केली की तू पहिली चाल सोडली नाही, तो करायचं तेच केलं, असं तसं. आणि म्हणला तुला तर घटस्फोट मी देतच नसतो, कारण तुला घटस्फोट दिला की तू मोकळी होशील. माझ्या मुलीचा मी विचार करतो, तिच्या भवितव्यासाठी मी मग आपल्या दोघाच्या नात्याला म्हणला मी थोडा वेळ देतोय, कधीतरी आपलं नातं चांगलं सुधरेल, तू सुधरशील, तुझी काय मला चाल ही होईना. दोघांची चांगली भांडणं झाली बघा. भांडणं झाल्यानंतर तिनं त्या साहिलला फोन केला, म्हणजे माझ्या रस्त्यातला काटा, आपल्या दोघांच्या रस्त्यातला काटा ह्याला काढायचा आहे. आणि त्याला बोलवून घेतलं, खाटाखाली लपवलं. बघा बाई, बाई कसं काय आहे, बायको म्हणणारी बायको खूप बायका दारुड्याच्या किंवा एखाद्या गरिबाच्या किंवा एखाद्या खरंच नवऱ्यावर जीव टाकलेल्या खूप बायका मी बघितले ते, की खरंच संस्कार करू संसार करून धावते त्या आणि खरंच नवऱ्यासाठी जगते त्या. त्याच्या सुखात आपलं सुख, त्या त्याने जेवलं तर आपण जेवायचं, तो अर्धी खाली तर आपण चतकोर खाऊन बसायचं.
फक्त नवरा बघितलं तर काही बा बायकांचं पोट भरतं. इतक्या बायका छान आहेत नव्याण्णव टक्के, पण एक अशी भंगारावला देती की सगळ्या बायका बायांचं किंवा बाया बायको नावाला कलंक लावून जाते या मुस्कानसारखी. मग तिनं ती प्रियकर साहिल बोलवून घेतला होता, खाटाखाली लपवला. लपवल्यानंतर सौरभ आला. दोघांची भांडणं असल्यामुळं नवरा बायकोची बोलला काय नाही. तिनं जेवाय वाढलं. आधीच झोपीच्या दोन गोळ्या आणून ठेवल्या होत्या त्या साहिलनी, तिच्याकडे दिली त्या मुस्कानकडं. त्या भाजीत तिनं त्या गोळ्या टाकल्या. जेवला की त्याला गुंगी आली, झोप आली. झोपला बेडवर जाऊन झोपला की तिनं आणि साहिलने सामान काय काय आणलं होतं मर्डरसाठी बघा. एक पाण्याचा बॅलर असतो आपल्या इकडं निळा, तो ड्रम बॅलर, दोन पोते सिमेंट आणि दीडशे किलो वाळू आणली होती. मग झोपला की त्याच्या छातीवर बसायला सांगितलं मुस्कानला साहिलने, आणि दोन चार वार करायला सांगितलं चाकूने. चाकू नाही तसला चिकन कापायचा बघा असती सुरी तसली कोंबडी कापायची, ती आणली होती. दोन सुरी आणल्या होत्या. त्याच्या छातीत आधी वार केलं मुस्कानने, दोन केलं. ती बिह्या लागल्यावर साहिलने तिचा हात धरून दोघांनी पाच वार करून त्याला संपवलं. त्याचा जीव गेल्यानंतर त्याच्या शरीराचं पंधरा तुकडं केलं सौरभच्या शरीराचं, आणि त्या बॅलरमध्ये भरलं. बॅलरमध्ये भरल्यानंतर वरनं सिमेंट आणि वाळू कालवून त्या बॅलरमध्ये ओतली, जाम केला बॅलर, वास येऊ नये म्हणून. कारण त्यांना माहिती होतं बॉडी जर घरात राहिली तर ती सडणार आणि सडली की सगळ्या परिसराचा वास सुटणार. आणि त्यांना वास येऊन द्यायचा नव्हता. त्यांना वाटायचं आपण केलेली हत्या लपन. नियती बघते, देव बघतोय, ही सृष्टी बघती. चांगलं करा बाहेर येतं, वाईट करा बाहेर येतं. तसंच हे बाहेर येणारच होतं. बघा आता कसं पुढं बाहेर आलं ते. मग मारल्यानंतर सगळ्या पाच लिटर फिनाईल आणलं आणि पूर्ण घरात फिनाईलनी स्वच्छता केली, वास येऊ नये म्हणून. सगळं रक्त बिक्त तिनं स्वच्छ केलं आणि दोघं गेली बँकेत, जिथं साहिलचं पैसे होतं तिथं. पैसे काढायला गेल्यानंतर सहा लाख रुपये त्या खात्यात होतं. तिनं पैसे मागितलं, ती काय माणसं द्यायना. ती म्हणली तो साहिल पाहिजे. म्हणली ती बाहेरच्या देशात आहे, तुम्हाला तर माहिती मी त्यांची बायकोही द्या. त्या माणसांनी वारस म्हणून तर त्याच्या आई वडील होतं, पैसे काय तिला मिळालं नाही. तर मग तिनं डाग दागिने आपल्या पसला मोडलं, थोडीशी काय रक्कम होती ती घेऊन प्रियकर आणि ती मुस्कान आणि साहिल दोघं जण गेली बघा शिमल्याला, कुल कुलू मनाली तिकडं. तिकडं गेल्यानंतर थंडगार प्रदेशात गेली. अकरा दिवस दोघांनी लॉजवर मजा केली, जेवण करायची आणि खेळ करायची, मजा करायची. केल्यानंतर नवरा इथं घरात ड्रममध्ये जीव गेला त्याचा, आणि मोबाईल त्याचा घेऊन गेलं गेलती संघ मुस्कान. मोबाईल संघ घेऊन गेल्यामुळं त्याच्या राहू भावाचा फोन यायचा, फोन उचलत नव्हती, फक्त मेसेज टाकायची की मी मनालीला आलोय, मुस्कान मेसेज टाकायची सौरभ बनून की मी मनालीला आलोय आणि मी बिझी आहे आणि मी प तुला काही दिवसांनी कॉल करेन, मी तुला पुन्हा कॉल करेन, असा नुसता मेसेज टाकायची आणि गंडवायची. इकडंच दहा बारा दहा एक दिवस झाल्यावर तो राहुल खूप परेशान झाला, म्हणजे खूप चिंता वाटायला लागली त्याला. घरी गेला म्हणला घरी बी भाभी ती नाही, भाऊ नाही, काय झालंय मला कुणास ठाऊक, फोन बी उचला नाही. आलता युकेवरून आलता तेव्हा गाठ घेतली होती भावाची, तेव्हा टेन्शनमध्येच होता दोन तीन दिवस, म्हणला काय झालंय कोणास ठाऊक. मग आली बघा कुलू मनाली येऊन आली की तर राहुलने विचारलं भैया कुठे, तर ती उडवाउडीची उत्तर द्यायला लागली मुस्कान. म्हणजे मला काय माहिती तुझा भाऊ कुठे गेला आणि काय केला आणि त्याची माझी भांडणं झाली, म्हणजे मला काय घेणं देणं नाही, मी त्याला डिवोर्सच देणार आहे, आता घटस्फोटच घेणार आहे आणि असं तसं. ह्याला कुमट कुमट घरात वास यायला लागला त्या राहुलला. ह्याला मनात संशयच आला बघा आणि पडदिशी जाऊन पोलीस स्टेशन गाठलं आणि त्यानं त्यांनी कंप्लेंट दिली की माझा भाऊ गायब आहे आणि घरातनं वास येतोय म्हणला साहेब, आणि हिनं काहीतरी भावाची बारा अकरा दिवस झालं माझा भाऊ गायब आहे, काहीतरी केलं असं तुम्ही बघा. मग पोलिस आली, मेरठमध्ये घटली घटना घडली बघा यू पीमधल्या मेरठची पोलिस आली आणि त्यांनी पोलिस तुम्हाला माहिती तपास करते, ती तपासात त्या ड्रममधनं प्रचंड वास येत होता आणि ड्रममध्ये त्यांना संशयास्पद आढळलं. त्यांनी ड्रम कापाय अक्षरशः तीन तास गेलं पोलिसांचं टीमचं. तीन तास ड्रम सिमेंट ती जाम झालं होतं, अकरा दिवसांनी सिमेंट जामच होतं. तर ते सिमेंट फोडू फोडू काढलं तर त्यात आत त्याचं तुकडं होतं बघा, हात पाय डोकं पोट तुकडं तुकडं ब बायकोने तर तिच्या प्रियकराने केलं. तर मग पोलिसांनी बघा ती सगळं नेलं आणि ह्या दोघांना बी अटक केली. साहिलला बी अटक झाली आणि मुस्कानला बी अटक झाली. झालं किती आयुष्याचं वाटोळं झालं, चार आयुष्याचं वाटोळं झालं. तुम्ही म्हणताल कसं, पहिला गेला सौरभ, जीव गेला त्याचा, त्याची बायको मुस्कान जेलमध्ये गेली. आता ती फाशीशिवाय किंवा वीस वर्षाच्या जेल भोगल्याशिवाय सुटत नाही. तिचा प्रियकर तो बी गेला वीस वर्षासाठी किंवा फाशीसाठी, तिसरा आणि चौथं ती मुलगी माही, जर त्या लहान लेकराचा काहीच ह्यात दोष नव्हता, तिचं बी वाटोळं झालं फक्त आणि फक्त या बाईच्या वासनेमुळं. तिचा नवऱ्या नवऱ्याशी मन भरलं म्हणून तिनं ती दुसरा तिचा ती लफडं करायला प्रियकर शोधला. तर खूप खूप म्हणजे रोज प्रचंड अशा घटना घडतात आहे बघा. आणि जास्त करून महिला पूर्ण महिन्याला जास्त करून ज्या वासनेनं किंवा ज्याचं नवरं बाहेर देशात त्यांना जास्त लक्ष देत नाहीत, अशा बघा ह्यात महिला वासनेच्या आहारी गेलेल्या आहेत त्या. तर माझं म्हणणं आहे, एकामेकाशी बोलणं करून संबंध आपलं आपलं सुधरावात. नवरा बायकोचं नवरा बायकोचं नातं खूप पवित्र आहे बघा. देवा ब्राह्मणाच्या साक्षीनं लग्न लावलेलं असतं. चार दिवसाच्या आलेल्या प्रियकरासाठी किंवा एखाद्या मुलाच्या नादी लागून असं वाईट काय पुढं घडल असं महिलांनी किंवा बायांनी करू नये. तर काय या गोष्टीतून बोध घेता आला तर घ्या. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर एक एक लाईक करा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.